हे लिव्हरचे औषध आहे. हं? तर ह्याचे पुढे आहे पेपरवाले, पेपरमधल्या पुड्या कामुन्याच्या झाडाच्या रसात प्यायचं, कपभर कामुन्याच्या झाडाचा रस हा करायचं आणि सकाळी आमुष्यपोटी पाजायचं पेशंटला. आता कामुन्याचं झाड कोणतं तर मिरचीच्या झाडासारखे पानं राहते त्याचे आणि त्याला असे झुपक्यामध्ये टमाटेसारखे लागते लाल, काही जांभळे पण राहते, काही काही रोडचे रायमुन्याचं झाड राहते त्याला थोडे बारीक काटे राहते, काही काही कामुन्याचं झाड त्याला समजते, बऱ्याच लोकांनी त्याचं पाहिजे ते चांगलं झाड नाही. कामुन्याचं झाड एकदम हिरवगार आणि हा कमरा
कामणी कापण्यात आल्या ते आपल्या खायचं गोटे बारीक बारीक गोटे ते
हा, बारीक होते ना ते.
कमरा इतकं राहत आहे, कमरा इतकं, त्याला असे झुपक्यामध्ये टमाटे लागते, बारीक बारीक टमाटे ज्वारीचे दाणे इतके.
बारीक बारीक टमाटे.
तर त्याचं झाड आणायचं कापून त्याला कुटायचं, ते कुटून त्याचं पिळून फडक्यामध्ये रस करायचं, सरळ धरा मोबाईल त्याचं फडक्यामध्ये रस करायचं, कब्बर रसामध्ये एक पुडी टाकायची आणि त्यासोबत ह्याच्यातल्या दोन गोळ्या, ते दोन गोळ्या आणि कपभर रस सकाळीच पाजायचा आमुष्यपोटी झोपेतून उठल्या उठल्या. हं? ते पाजलं. त्यानंतर हे गुलाबी औषध आहे, त्या गुलाबी पुडीतलं एक चमचा घ्यायचं, दोन कप पाण्यात टाकायचं, दोन कप पाण्यात टाकून इतकं उकळायचं, थोडं गुळ बी टाकायचं ह्यासोबत, दोन कप पाणी एक चमचाभर औषध थोडा गुळ टाकून इतकं उकळायचं त्याला दोन कपातलं कपभर राहिलं पाहिजे. कपभर झाल्यानंतर गाळणीनं गाळून हे बी सकाळीच पाजायचं जेवण करण्याच्या आधी. हं? आता हे पाजून जेव्हा एक तास होईल, एका तासानंतर सकाळीच, तोपर्यंत जेवण द्यायचं नाही पुन्हा. एका तासानंतर हे दोन पुड्या आहेत सारख्याच, ते दोन्हीतला एक एक चमचा दोन ग्लास पाण्यात टाकायचं, स्टीलच्या पातेल्यात, स्टीलच्या भगुल्यात दोन ग्लास पाण्यात एक एक चमचा दोन्हीचा टाकून द्यायचं आणि त्याला उकळायला ठेवायचं. इतकं उकळायचं दोन ग्लास पाण्यामधून हळूहळू हळूहळू कमी होता होता <clears throat> दीड ग्लास कमी झालं पाहिजे, फक्त अर्धा ग्लास राहिलं पाहिजे, तीन हिश्श्याने कमी झालं पाहिजे, पंच्याहत्तर टक्के कमी पंचवीस टक्के शिल्लक राहिलं पाहिजे. ते अर्धा ग्लास घ्यायचं गाळणीनं गाळून त्यामध्ये दोन ते तीन चमचे मध टाकायचं, मावळाचं, मधुमक्षिका मध, हं? मावळाचं मध टाकून जेवण करण्याच्या दहा ते पंधरा मिनिटं आधी प्यायचं, सकाळी जेवण करण्याच्या पंधरा मिनिटं आधी, पुन्हा संध्याकाळी पुन्हा असंच उकळायचं, दोन्हीतला एक एक चमचा घ्यायचा, दोन ग्लास पाण्यात टाकायचं, जेव्हा अर्धा ग्लास होईल गाळणीनं गाळायचं आणि मध टाकून प्यायचं. संध्याकाळी बी जेवण करण्याच्या पंधरा ते वीस मिनिटं आधी. हे पिल्यानंतर त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी नाश्ता करायचा, थोडा का होत नाही, जरी पोटभर नाही जेवले तर थोडा का होत नाही खायचं, खाल्ल्या खाल्ल्या थोडं संडास येते आणि यायला पाहिजे तरच फायदा होतो. लिव्हर मधली घाण, पोटातली घाण सगळे संडास वाटे निघल. संडास जर नाही झाले <clears throat> तर समजायचं औषध काहीतरी आपल्याकडून चुकतंय. हम्म? तर हे पंधरा पुढे आहे, दररोजची एक पुडी फक्त सकाळीच, आणि गोळे बी सकाळी दोन, संध्याकाळी जेवणाच्या आधी दोन द्यायचे.
सकाळी ही पुडी कामुनीच्या रसात, कामुनी के झाड़ के अंदर एक कोप रस निकाल कर एक पूड़ी सुबह में पीने है निहार पेट. दो गोली भी निहार मुंह लेने का है उसके साथ ही. फिर ये गुलाबी दवा है, इसको दो कोप पानी में चम्मच भर डाल के थोड़ा गुड़ डाल के पका के जब एक कोप बचेगा छान के पीने का सुबह सुबह निहार पेट. शाम को भी और दोपहर में ऐसे ही तरीके से ले सकते हैं. और ये दवा दोनों का एक एक चम्मच दो गिलास पानी में उबाल कर जब आधा बचेगा छान कर दो चम्मच शहद मिलाकर सुबह में खाना खाने के पंद्रह मिनट पहले, फिर और ऐसा ही तरीका शाम को खाना खाने के पंद्रह मिनट पहले. दिन में ये दो बार लेने का है. दिन में ये गुलाबी चूर्ण दो बार लेने का, ये गोली भी दिन में दो बार लेने की, दो दो, सुबह को दो शाम को दो. और ये जो पूड़ी है ये खाली सुबह में लेने का है निहार पेट, कामुनी के झाड़ के रस में. हम्म? वो झाड़ बता दिया जाएगा आपको अगर नहीं समझ में आ रहा है कामुनी का.